तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा तुमचा ऐकत नाही, तुमच्या घरामध्ये तुमच्या मिस्टरांना काही चुकीचं म्हणजे परस्त्रीचा नाद लागलेला आहे, तुमच्या मुलीला तुमच्या मुलाला असे काही बाहेरचे नाद लागलेले आहे की जे तुम्ही सांगून सांगून थकले पण ते सोडत नाही, किंवा तुम्हाला तुमच्या मुलाच्या कारण किंवा मुलीच्या कारण खूप त्रास होत आहे, तुमचा मुलगा व्यवस्थित अभ्यास करत नाही, तुम्ही जे काही त्यांना सांगितलं ते तो ऐकत नाही, तुम्ही सांगता इथे जाऊ नको तो तिथेच जातो, तुम्ही सांगता हे करू नको तो तसंच करतो. ह्या सर्व अडचणी आहे का तुमच्या आयुष्यात? तर आजचा व्हिडिओ त्या विषयावरचाच आहे. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. बघा, जर का ह्या ज्या अडचणी मी सांगितलेल्या त्या सर्व अडचणी तुमच्या आयुष्यात असतील आणि तुम्हाला जीवन नकोसं झालेलं असेल, बऱ्याचशा आई, बऱ्याचशा काकू, बऱ्याचशा मावशी अशा अशा कमेंट करतात ना की म्हणजे ते कमेंट वाचून बऱ्याचशा वेळा मला असं वाटत असते की म्हणजे जे स्त्री असते ते फक्त सहन करण्याकरता आलेली असते का? म्हणजे असं मी म्हणत नाही की स्त्रीलाच असा त्रास असतो, पुरुषांना सुद्धा असा त्रास असतो. जे बिचारे भोळे लोक असतात, भोळे म्हणजे एकदम आपण म्हणू शकता देवासारखे माणसं असतात, त्यांना आयुष्यात खूप त्रास होत असतो. त्यांचे मुलं, त्यांची मुलगी, त्यांची सून, त्यांचा जावाई, त्यांचा मुलगा, प्रत्येक व्यक्तीकडून त्यांना काहीतरी त्रास होत असतो. तर ह्या सर्व त्रास जर का तुम्हाला असेल आणि ह्या त्रासामधून तुम्हाला निघायचं असेल तर आजचा व्हिडिओ त्या विषयीचाच आहे. तर बघा, बारा तारखेला म्हणजे कालाष्टमीच्या दिवशी येत आहे कालभैरव जयंती. तर कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला असं काही करायचं आहे, असा काही उपाय करायचा आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या ह्या सर्व वस्तू नाहीशा होतील. थोडासा नियम तुम्हाला करावा लागेल, थोडेसे जे उपाय आहे ते तुम्हाला करावे लागतील, पण हे नियम हे उपाय तुमचं आयुष्य बदलवतील. बघा, आपल्याकडून काहीतरी सेवा आपले स्वामी आई घडवून घेत असतात. स्वामींची इच्छा असते म्हणजेच एखादा व्हिडिओ म्हणा किंवा एखादी सेवा तुमच्या कानावरती येत असते किंवा एखादा व्हिडिओ तुमच्या डोळ्यासमोर येत असतो, तर त्यातमधला ह्या व्हिडिओ असू शकतो. तुम्ही परेशान आहे, तुमच्या मुलाला व्यसन लागलेलं आहे, तुमच्या मुलाचं व्यसन सुटत नाही, तुमच्या मुलाला परस्त्रीचा नाद लागलेला आहे, तुमच्या घरामध्ये खूप कटकट त्या कारणामुळे असते, किंवा तुमच्या घरामध्ये पैसे, एखादा तुमचा मुलगा आहे की त्याने पैसे एखाद्या मुलाला दिले, तुम्हाला माहिती असतं की बघ तू त्याला पैसे देऊ नको, तो तुझे पैसे देणार नाही, तुम्ही त्याला सांगता सुद्धा तरी देखील तुमचा मुलगा ऐकत नाही, तुमची मुलगी ऐकत नाही, तुमचा नवरा ऐकत नाही. तुम्ही त्यांना आधीच सांगता तू त्याच्यापासून लांब राहा, तो तुझ्यासाठी वाईट आहे, तरी देखील ते ऐकत नाही. तर अशी परिस्थिती तुमची असेल तर तुम्हाला हे काही नियम करायचे आहे. बघा, कालभैरव जयंती म्हणजे कालभैरव जे आहे ते महादेवाचं उग्र रूप आहे आणि कालभैरव हे एकदम कठोर देवता आहे. जे चुकीचे वागतात किंवा ज्यांची नीती चांगली नाही, जे कोणाला त्रास देतात त्या लोकांना हे म्हणजे कष्ट देतात. ज्या लोकांच्या कारण एखाद्या व्यक्तीचं आयुष्य खराब होत असते त्या लोकांना शिक्षा देण्याचं कार्य म्हणजे हे काळभैरव महाराज करत असतात. आणि तशातमध्येच जर का तुम्ही काळभैरवांना प्रार्थना केली का, त्यांना विनंती केली आणि एखादा असा व्यक्ती तुमच्या घरात असला किंवा तुमच्या फॅमिलीत असला जो तुम्हाला त्रास देत असला, त्याला तुम्ही ओळखत नाही, पण जर का तुम्ही काळभैरवाची सेवा केली आणि त्यांना प्रार्थना केली तर त्या कारणाने होणारा तुम्हाला त्रास ह्या कायमचा नाहीसा होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, कालभैरव जयंतीच्या दिवशी काळभैरव मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला काळभैरवांना प्रार्थना करायची आहे. बघा, कालभैरव जयंती बरेचसे लोक दुपारी म्हणजे दुपारीच्या वेळेस बारा वाजता काळभैरव महाराजांची जयंती हे साजरी करत असतात. तर तुम्हाला तुमच्या जवळच्या एखाद्या मंदिरात जिथे कालभैरव महाराज आहे त्या मंदिरामध्ये जाऊन ह्या उपाय करायचा आहे. उपाय म्हणजे तुम्हाला तिथे बसून काही सेवा करायची आहे, तुम्हाला त्यांचा मान सन्मान करायचा आहे. तर बघा, काळभैरव मंदिर तुमच्या जवळ नसलं तर तुम्हाला म्हणजे महादेवाच्या मंदिरात तुम्ही जाऊन करू शकतात, पण जसा तुम्हाला काळभैरव मंदिराचा म्हणजे एक अनुभव येईल तसा महादेव मंदिराचा येईल, पण बऱ्याचशा सेवा तुम्ही तिथे करू नाही शकत. म्हणजे प्रयत्न करा की तुम्हाला काळभैरव मंदिर हे मिळायला हवंच. तुमच्या मन गावात नसलं, तुमच्या जवळपास नसलं तर थोडं तुम्ही चेक करा, सर्च करा कुठे आहे तर, पण तुम्ही काळभैरव मंदिरामध्ये जाऊन या. तुम्हाला काळभैरव मंदिरमध्ये जाऊन एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. तो तुम्हाला माहितीच असेल, जे स्वामी सेवेकरी आहे त्यांना तर माहितीच असेल, ते तर हे नियम करतच असतील, पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी खास सांगते. तुम्हाला वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर, लिंबूची एक फोड आणि कांदा हे तुम्हाला काळभैरवाला नैवेद्य रूपामध्ये अर्पण करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला काळभैरवाचा मान सन्मान करायचा आहे. तर तुम्हाला नारळ, खडी साखर, तुमच्याजवळ जर का विड्याची पानं असले, मान सन्मान कसा करायचा तर विड्याचे दोन पानं खाली ठेवायचे, त्याचा जो शेंडीचा भाग असतो नारळ म्हणजे आपली जे विड्याची पानं असतात, विड्याच्या पानाचा जो देठाचा भाग असतो तो दक्षिणेकडे करायचा आणि जे म्हणजे उतरता भाग असतो तो उत्तरेकडे करायचा. असं तुम्हाला ते नागवेलचं पान ठेवायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक रुपया, पाच रुपये जे काही तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे ते तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती सुपारी ठेवायची आहे, खारीक ठेवायची आहे, बदाम ठेवायची आहे आणि नारळ. तर नारळ कसं ठेवायचं आहे, शेंडीचा भाग तुम्हाला काळभैरवाकडे करायचा आहे, तशा रीती तुम्हाला ते नारळ ठेवायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, विड्याचं पान, सुपारी, खारीक, बदाम आणि ते नारळ हातामध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला काळभैरवाला प्रार्थना करायची आहे की मी स्वामी समर्थ सेवेकरी, स्वामी समर्थ महाराजाच्या आज्ञेने. आता मी इथे काय बोलली, मी स्वामी सेवेकरी म्हणजे मी स्वामी समर्थ सेवेकरी, तर तिथे तुम्हाला काय उल्लेख करायचा आहे, मी स्वामी समर्थ सेवेकरी लक्ष्मी स्वामी समर्थ महाराजाच्या आज्ञेने तुमचा मान सन्मान करत आहे. आता तुमचं नाव जे असेल ते नाव तुम्ही तिथे उच्चार करा आणि म्हणा मी तुमचा मान सन्मान करत आहे. माझ्या घरामधील, आता तुमचे मिस्टर असतील तर त्यांचं नाव घ्या, तुमचा मुलगा असेल तर त्याचं नाव घ्या, किंवा तुमची मुलगी असेल त्याचं नाव घ्या. तुमच्या घरामधून ज्या व्यक्तीच्या आयुष्याच्या म्हणजे ज्या व्यक्तीच्या वागण्याच्या कारण तुम्हाला त्रास होत आहे किंवा तो व्यक्ती चुकीचा वागत आहे हे तुम्हाला कळत आहे, किंवा त्या व्यक्तीचं म्हणजे एखाद्या वेळेस कशी परिस्थिती असते ना की त्याला परिवर्तन करायचं आहे त्या व्यक्तीला, पण त्याच्या सवयी अशा काही होऊन जातात की त्या वस्तूपासून म्हणजे उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, एखादा तुमच्या घरातला मुलगा आहे किंवा तुमचे मिस्टर आहे, त्यांना दारूचं व्यसन लागलेलं आहे, पण ते त्यांच्याकडून सुटत नाही, त्यांच्याकडून ते सुटत नाही, पण ते प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला तेव्हा म्हणायचं आहे की माझा मुलगा याला व्यसन सोडायचे आहे, त्याच्याकडून सुटत नाही, तर असं काही घडू द्या की स्वतःहून त्याचं व्यसन सुटो आणि ह्या चुकीच्या व्यसनातून तो निघून जावो आणि तुमचा कृपा आशीर्वाद याला लाभो, असं म्हणत अशी प्रार्थना करत मग ते व्यसन कोणतंही असो, ते दारूचं व्यसन असो, परस्त्रीचा नांद असो, परपुरुषाचा नांद असो किंवा सट्टा पट्टा वगैरे जे काही असते चुकीचे व्यसन, ते तुम्हाला सोडायचे असले तर ते प्रार्थना म्हणून तुम्हाला ते नारळ काळभैरवाच्या चरणांमध्ये अर्पण करायचं आहे. ते नारळ तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे, ते तुम्हाला घरी आणायचं नाही. अगरबत्त्यासुद्धा तुम्हाला तिथेच पेटवायच्या आहे आणि तिथेच बसून तुम्हाला अकरा वेळेस कालभैरवष्टक म्हणायचं आहे. कालभैरवष्टक तुम्हाला येत नसलं तर तुम्ही यूट्यूब म्हणजे यूट्यूबवरती ऐका किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करा आणि पहिल्या ओवीपासून तर आठव्या ओवीपर्यंत तुम्हाला हे दहा वेळेस म्हणायचं आहे. म्हणजे जी नववी ओवी जी असते ना, कालभैरवष्टकम पठंती ए मनोहरम, ती फलश्रुती आहे आणि ज्या आठ ओव्या आहे त्या मूळ मंत्र आहे. तर तुम्हाला पहिल्या ओवीपासून आठव्या ओवीपर्यंत कालभैरवष्टक म्हणायचं आहे. कालभैरवष्टक म्हणजे ओम देवराज सेव्यमान पावनाग्री पंकजम व्यालयत्नसूत्रमिंदुशेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद वंदितम दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. हे कालभैरवष्टक आहे. तर पहिल्या ओवीपासून आठव्या ओवीपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे दहा वेळेस आणि अकराव्या वेळेस पूर्ण ओव्या तुम्हाला म्हणायच्या आहे. तर बघा, ह्या नियम तुम्ही ह्या कालाष्टमीला केला बारा तारखेला, परत पुढच्या कालाष्टमीला करा. अशा तुम्हाला अकरा कालाष्टम्या करायच्या आहे आणि ह्या अकरा कालाष्टम्याच्या मध्येच तुमच्या मुलाचं कोणतंही व्यसन असो ते त्याच्यापासून दूर होईल म्हणजे होईलच. कारण कालभैरव महाराज हे न्याय करतात, चुकीच्या व्यक्तीला दंड देतात, म्हणजे त्याला त्रास देतील असं नाही, हळूहळू करून त्याच्या त्या सवयी नाहीशा होतील, याचा अनुभव तुम्हाला येईल. तर ह्या दिवशी तुम्हाला ह्या नियम करायचा आहे. कालभैरव अष्टक जर का तुमच्या घरामध्ये तुम्ही म्हणजे कालाष्टमीपासून रोज संध्याकाळी कालभैरव अष्टक जर का तुम्ही चालू केलं म्हणणं, तर तुमचा कोणताही शत्रू असो, तुमच्या घरातला कोणताही चुकीचा व्यक्ती असो, त्याच्या बुद्धीमध्ये परिवर्तन होईल. त्यानंतर तुमच्या आजूबाजूचे म्हणा, तुमच्या परिवारातले म्हणा, तुमच्या घराजवळचे म्हणा किंवा दूरचे म्हणा, जे काही लोक काही चुकीचे वागत असतील, काही त्रास देत असतील, तो नाहीसा होईल. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला त्रास देईल असा कोणता व्यक्ती उरणारच नाही, तो त्रास देणारच नाही, त्याचा स्वभावच तुमच्याविषयी चांगला होऊन जाईल. तर बघा, तुम्हाला हे नियम करायचे आहे. आणि कालभैरव जयंतीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला तुमच्या घराजवळ येणारं एखादं काळ्या कलरचं कुत्रं, त्याला तुम्हाला पोळी आणि थोडीशी जलेबी, जास्त नाही, ते गोड असते कुत्र्याला चालत नाही, थोडीशी जलेबी तुम्हाला खाऊ घालायची आहे आणि पोळी तुम्हाला द्यायची आहे. आता काळ्या कलरचं कुत्रं नसलं आणि दुसऱ्या कलरचं कुत्रं आलं त्याला नाही द्यायचं का? त्याला देखील तुम्ही देऊ शकता, पण काळ्या कलरचं आलं तर खूप उत्तमात उत्तम होईल. बाकी प्रत्येक कुत्र्याला तुम्ही ते देऊ शकता. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही कालभैरवाला आता ह्या भाजी म्हणजे भाकर, बाजरीची भाकर आणि भरताचा नैवेद्य तर तुम्हाला द्यायचाच आहे, पण त्या अतिरिक्त तुम्ही जलेबी, इमारती म्हणतात तिला, ते सुद्धा तुम्ही त्याचा सुद्धा नैवेद्य देऊ शकता. त्यानंतर बरेचसे लोक पिठलं आणि भाकर हे सुद्धा नैवेद्य देत असतात. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला कालभैरव जयंती साजरी करायची आहे. तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये जाऊन सण्या तुम्हाला कालभैरवाचे दर्शन घ्यायचे आहे. आता तुम्ही बरेच जागेवरती सर्च केलं, तुम्हाला कालभैरवाचं मंदिर मिळालंच नाही, तर मग काय करायचं? तर तेव्हा तुम्हाला महादेव मंदिरामध्ये जाऊन फक्त तुम्हाला महादेवाच्या समोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथे बसून तुम्ही कालभैरव, अ, कालभैरव अष्टकचं वाचन करा. त्यानंतर नैवेद्य तुम्ही त्यांच्या रूपात त्यांना अर्पण करू शकतात, हरकत नाही, पण कालभैरव मंदिरात केलं तर जास्त चांगलं, किंवा तसंही जमलं नाही तर घरी बसून तुम्ही अकरा वेळा तरी कालभैरव अष्टक ह्या दिवशी म्हणा, खूप महत्त्वाचा आहे. आणि मान सन्मान तुम्ही आवर्जून अकरा कालाष्टमीचा अकरा वेळेस करा. म्हणजे ह्या कालाष्टमीला एक झाला, सुरुवात झाली तुमची, तर पुढचे दहा कालाष्टम्या तुम्ही करा. बघा, तुम्हाला याच्यात खूप अनुभव येईल. आणि तुम्हाला प्रार्थना हीच करायची आहे की माझ्या घरातल्या ह्या व्यक्तीची ही चूक होत आहे, ते त्याच्यापासून दूर करा. आता तुमच्या घरामध्ये तुमच्या जवळ तुमचे मिस्टर, तुमचा मुलगा, तुमची मुलगी, तुमच्या परिवारातले जे लोक काही चूक करत असतील तर ते तुम्हाला माहिती असेल. मला प्रत्येक चूक सांगण्याची गरज नाही, प्रत्येक त्यांची समस्या सांगण्याची गरज नाही. तुमच्या घरामधली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, तर तशी तुम्ही प्रार्थना करा. बघा, कोणतंही व्यसन असो ते नाहीसं होईल म्हणजे होईल म्हणजे होईल.
तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती मी घेऊन आली होती, ती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि काही तुम्हाला विचारायचं असेल त्या त्यासाठी सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता. बाकी झालेली सेवा स्वामी यांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.